नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलवर. आज आपण इयत्ता सहावी सामान्य विज्ञान यामधील प्रकरण 11 कार्य आणि ऊर्जा याचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे, कंसातील दिलेले योग्य शब्द योग्य ठिकाणी घालून वाक्य पूर्ण करा. त्यामधील अ उपप्रश्न आहे, विहिरीतून बादलीभर पाणी उपसायचे आहे, त्यासाठी बल लावले असता. येथे आपल्याला कंसातील योग्य शब्द वापरायचे आहेत. बल लावले असता कार्य घडेल कारण पाण्याचे विस्थापन होणार आहे. अशा प्रकारे हे वाक्य आपण पूर्ण केलेलं आहे. यामधील दुसरं वाक्य पाहूया. घराच्या उतरत्या छपरावर चेंडू सोडल्यास चेंडूला गती प्राप्त होऊन तो वेगाने जमिनीवर पडेल, म्हणजेच स्थितिज ऊर्जेचे रूपांतरण गतिज ऊर्जेत होईल. तिसरी रिकामी जागा पाहूया. दिवाळीत भुईनळेची शोभा तुम्ही पाहिली असेल. रासायनिक ऊर्जेचे रूपांतरण प्रकाश ऊर्जेत होण्याचे हे उदाहरण होय. पुढचं विधान आहे, सौर चूल हे सूर्याच्या उष्णता ऊर्जेचे उपयोजन आहे, तर सौर विद्युत घट व सौर दिवे हे सूर्याच्या प्रकाश ऊर्जेचे उपयोजन आहे. पुढचं वाक्य आहे, एका मजुराने 4 पाट्या खडी 100 मीटर अंतरावर वाहून नेली. जर त्याने 2 पाट्या खडी 200 मीटर अंतरावर वाहून नेली तर समान कार्य घडेल. आणि शेवटचं विधान पाहूया, पदार्थाच्या अंगी असणारी कार्य करण्याची क्षमता म्हणजे ऊर्जा होय. अशा प्रकारे आपण हे विधान पूर्ण करायचे आहेत. त्यासाठी कंसातील योग्य शब्द वापरायचे आहेत. आता पाहूया दुसरा प्रश्न. त्याआधी आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. आता पाहूया प्रश्न दुसरा, सांगा मी कोणाशी जोडी करू. अ गट आणि ब गट दिलेला आहे आणि आपल्याला उत्तरे लिहायची आहे. पहिलं आहे घरंगळणारा पदार्थ, याचं उत्तर आहे गतिज ऊर्जा. दुसरं आहे अन्न, त्याची जोडी आहे रासायनिक ऊर्जा. तिसरं आहे ताणलेले धनुष्य, त्याची जोडी आहे स्थितिज ऊर्जा. चौथी आहे सूर्यप्रकाश, त्याचं उत्तर आहे उष्णता ऊर्जा. आणि शेवट आहे युरेनियम आणि त्याचं उत्तर आहे अणुऊर्जा. अशा प्रकारे आपल्याला या जोड्या व्यवस्थित वाचून त्या पूर्ण करायच्या आहेत. व्यवस्थित जोड्या लावून घ्या. आता पाहूया पुढचा प्रश्न तिसरा. त्यामधील पहिला उपप्रश्न आहे, विस्थापन झाले असे केव्हा म्हणता येईल? आणि याचं उत्तर येईल, ज्यावेळी वस्तूची मूळ जागा बदलली जाते तेव्हा विस्थापन झाले असे म्हणता येईल. यामधील दुसरा प्रश्न पाहूया, कार्य मोजण्यासाठी कशाचा विचार करावा लागेल? आणि याचं उत्तर आहे, कार्य मोजण्यासाठी बल आणि त्या बलाने झालेले विस्थापन या दोन्ही गोष्टींचा विचार करावा लागेल. यामधील तिसरा प्रश्न पाहूया, ऊर्जेची विविध रूपे कोणती? आणि याचं उत्तर पाहूया, यांत्रिक ऊर्जा, उष्णता ऊर्जा, प्रकाश ऊर्जा, ध्वनी ऊर्जा, रासायनिक ऊर्जा आणि विद्युत ऊर्जा ही ऊर्जेची विविध रूपे आहेत. आता यामधील चौथा उपप्रश्न पाहूया. निसर्गातील ऊर्जा रूपांतरणाची एक साखळी सांगा. येथे मी तुम्हाला एक धरणाचे पाणी याची साखळी सांगितलेली आहे. धरणाचे पाणी उंचावर असल्यामुळे त्यात स्थितिज ऊर्जा असते. ते खाली येत असताना स्थितिज ऊर्जेचे गतिज ऊर्जेत रूपांतर होते. हे पाणी जनित्रावर पडले की विद्युत ऊर्जेची निर्मिती होते. आता प्रश्न 5 पाहूया. ऊर्जा बचत का करावी? आणि याचं उत्तर आपण काय सांगाल? ऊर्जा निर्मितीच्या वेळी मोठ्या प्रमाणावर इंधन वापरावे लागते. पृथ्वीवर इंधन देखील मर्यादित प्रमाणात आहे. ऊर्जेच्या अतिवापरातून कार्बन डायऑक्साईड सारखे जागतिक तापमानवाढ करणारे वायू वातावरणात मिसळतात. या सर्व समस्यांना तोंड देण्यासाठी ऊर्जा बचत करावी. आता यामधील पुढचा प्रश्न पाहूया. हरित ऊर्जा कशाला म्हणतात? आणि याचं उत्तर आहे, ज्या ऊर्जा स्रोताच्या वापराने कार्बन, कार्बन डायऑक्साईड आणि कार्बन मोनॉक्साईड यासारखे हानिकारक घटक बाहेर पडत नाही अशा ऊर्जा स्रोतांना हरित ऊर्जा असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, अपारंपरिक ऊर्जा स्रोत कशास म्हणतात? आणि याचं उत्तर लिहूया. अक्षय आणि उदंड स्वरूपात असणारी ऊर्जा जी पुन्हा पुन्हा वापरता येते अशा ऊर्जा स्रोतांना अपारंपरिक ऊर्जा स्रोत असे म्हणतात. यामधील पुढचा प्रश्न आहे, सौर ऊर्जा उपकरणांमध्ये सूर्यापासून मिळणाऱ्या कोणत्या ऊर्जेचा वापर केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे, सौर ऊर्जा उपकरणात सौर ऊर्जेतील उष्णता ऊर्जेचा वापर केला जातो. या प्रश्नातील शेवटचा प्रश्न पाहूया. अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर जास्तीत जास्त करणे का आवश्यक आहे? आणि याचं उत्तर लिहूया. अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा साठा प्रचंड आणि कधीही न संपणारा आहे. त्याचा वापर पुन्हा पुन्हा करता येतो. या उलट पारंपरिक ऊर्जा साठे एकदा संपले की पुन्हा निर्माण करता येणार नाही. शिवाय त्यांच्या अतिवापराने प्रदूषण आणि जागतिक तापमानवाढ, हवामान बदल अशा समस्या उद्भवतात. यावर सोपा उपाय म्हणजे अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर जास्तीत जास्त करणे होय. अशा प्रकारे आपण प्रश्न तिसरा पाहिला. आता पाहूया प्रश्न 4, आमच्यात वेगळा कोण? यामध्ये आपल्याला पहिलं दिलेलं आहे डिझेल, खनिज तेल, नैसर्गिक वायू आणि वाहता वारा. यामध्ये वेगळा आहे वाहता वारा, इतर सर्व पारंपरिक ऊर्जा स्रोत आहे. दुसरं पाहूया, धावणारी मोटार, ओंडका वाहून नेणे, टेबलावर ठेवलेले पुस्तक आणि दप्तर उचलणे. यामध्ये टेबलावर ठेवलेले पुस्तक हे वेगळं आहे कारण सर्वांमध्ये गतिज ऊर्जा आहे आणि पुस्तकामध्ये स्थितिज ऊर्जा आहे. तिसरं पाहूया, यामध्ये पेट्रोल हे वेगळे आहे कारण इतर सर्व अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहे आणि पेट्रोल हे पारंपरिक स्रोत आहे. चौथं पाहूया, यामध्ये घरातून बाहेर जाताना दिवे बंद करणे हे हे वेगळं आहे कारण हा एकमेव ऊर्जा बचतीचा मार्ग आहे. आता शेवटचं पाहूया, खालील कोड्यातून ऊर्जेचे प्रकार शोधून लिहा. येथे आपल्याला ऊर्जेचे प्रकार दिलेले आहे या चौकोनामध्ये आणि ते आपण शोधून अशा प्रकारे लिहायचे आहे. अशा प्रकारे आपण इयत्ता सहावीचा विज्ञान या विषयाचा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत एक लाईक नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि जाता जाता आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.